नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या कासेगाव येथे भव्य आणि दिव्य असे आगळं वेगळं असे मैदान संपन्न होणार आहे. प्रथम पारितोषिक one B H K flat आहे आणि त्या साईड मैदानासाठी बरेचसे नामवंत बैल येणार आहे. आणि सर्वांचाच महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे महिब्या आणि सर्वांचा लाडका मथुर उद्याच्या मैदानाला येणार आहे. मित्रांनो, सर्वत्र अफवा पसरली आहे की महिब्या उद्याच्या मैदानासाठी येणार आहे. तर मित्रांनो, उद्या महिब्या आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही. उद्या महिब्या शंभर टक्के मित्रांनो उद्या मैदानामध्ये येणार नाही, कारण मित्रांनो महिब्या परवा दिवशी मैदानामध्ये पळालेला आहे आणि संभाबा हे जवळजवळ दहा दिवसातूनच बाहेर काढतात, त्यामुळे आपल्याला उद्या महिब्या मैदानात दिसणार नाही. त्यानंतर म्हणजे सर्वांचा आवडता असा बिंदोडचा बादशाह मथुर. तर मित्रांनो, उद्या मथुर देखील मैदानामध्ये दिसणार नाही. हो मित्रांनो, माहिती घेतलेली आहे, उद्या मथुर मैदानामध्ये येणार नाही. मथुर अठरा तारखेच्या बिंजोड शर्यतीमध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.